मी घरच्या घरीच हिरव्या मुगांना मोड आणली एका रात्रीतून, तर मी आता तिची भाजी करणार आहे. बघा अशी मोड आणली मी, किती छान मोड आली आहे. त्यासाठी साहित्य घेतले, लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे सगळं बारीक करून घेतले मिक्सर जारमधून आणि हे वाटाणे. कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये मी तेल टाकते. ते आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकते, जिरे, कढीपत्ता, थोडासा हिंग टाकते, थोडीशी हळद टाकते, मोड आलेली मूग टाकते, हे वाटाणे, मीठ टाकते. ही भाजी की नाही डाएटवाल्यांना सुद्धा चालेल, इतकी छान आणि सु चविष्ट भाजी होते, खूप छान, साधी सिंपल, डाएटसाठी उत्तम भाजी. आणि झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची भाजीला. मी कुकरमध्ये करणार आहे भाजी, मग नंतर कुकरचं झाकण लावून शिजून घ्यायची. भाजीला लागेल तितकं पाणी टाकायचं. कुकर कुकरचं झाकण लावते मी, शिजून घे भाजी शिजून घेते. तयार झाली तर वरून कोथिंबीर टाकते.